विद्यांचे अधिकरण तेची वंदू चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी.
ओम नमो ज्ञानेश्वरा शोरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता बंधुरंग भूमिका कीर्तनी उभे होते लोका, टाळ मृदंग श्रोते देखा तया माझे नमन. ऐसे नमन करुनी सकळ हरिकथा बोलवी बोबडिया बोला ज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे विठ्ठल. हेची देवा पै मागत चरण सेवा खंडित, वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासांचा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी अखिल गुण निदान करुणा वरुणालय रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार करुणाशील अशा भगवान परमात्म्याच्या निस्सीम कृपेने गेली 16 वर्ष चालू असलेला हा अखंड नामयज्ञ सोहळा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि या 16व्या वर्षातील आज सहाव्या दिवसाचे कीर्तन पुष्प माझ्या वाट्याला आले. कीर्तनाचा नियम आहे की पहिला दिवस नामपर, दुसरा संतपर, नंतर भक्ती विभक्ती उपदेश आणि नंतर मागणी. सगळ्यांना मॅच माहिती आहे. फायनलच्या अगोदर काय असते?
हा, आज सेमी फायनल आहे. ते सेमी फायनलचं कीर्तन माझ्या वाट्याला आहे. उपांत्य ते इंग्लिशमध्ये झालं सेमी फायनल, आपल्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर उपांत्य कीर्तन आज माझ्या वाट्याला आलेलं आहे. निमित्त काय तर श्री रामप्रभूंचा जन्म आणि तदनंतर त्यांच्या भक्ताचा जन्म म्हणजे हनुमंतरायांचा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. आज मागणीपर आणि उद्या पहाटे आपण हनुमंतरायांचा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. आणि 6 दिवस केलेल्या सेवेचं फळ आपणाला मिळावं. आपण 6 दिवस काम केलंय आणि 6 दिवसाच्या कामाचा काहीतरी मोबदला आपल्याला मिळावा म्हणून या ठिकाणी आज मागणीपर कीर्तन तुमच्या सर्वांच्या वतीने आज मागण्यासाठी मला इथं पाचारण केलं. विठ्ठल आज मागायचं आहे महाराज. मागायचं म्हणजे काय मागायचं तर दान मागायचं. शास्त्र सांगतं की दान मागितलंही पाहिजे आणि दान दिलंही पाहिजे. मग पहिला प्रश्न उद्भवतो की दान द्यायचं कुणाला? कारण अगोदर देणं महत्वाचं आहे, कारण दिल्याशिवाय मिळत नाही, म्हणून अगोदर दान दिलं पाहिजे. मग दान द्यायचं कुणाला? दान द्यायचं कुणाला? तर शास्त्र सांगतं, सुभाषितकार सांगतात की दान हे 5 जणांना द्यायचं. कुणा कुणाला द्यायचं? अतिथीर बालकः पत्नी जननी जनकास्तथा पंचयते गृहिणे पोषा इतदेच स्वशक्तितः. या 5 जणांना दान द्यायचं शास्त्र सांगतं, सुभाषितकार सांगतात. पण कुणी द्यायचं? जो गृहस्थी आहे, जो संसारी आहे, त्या संसारी माणसाने, त्या गृहस्थी माणसाने या 5 जणांना दान द्यायचं. मग पहिलं दान सांगितलंय अतिथी. मी जरी सुभाषितामध्ये श्लोकामध्ये सांगितलं असलं तरी मी तुम्हाला पोड करून सांगणारच आहे, कारण कीर्तनकाराचं आद्य कर्तव्य आहे की अभंगाचा सरळ अर्थ तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. अभंग नामदेव महाराजांचा आहे. आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे मी अभंगामध्ये प्रवेश केला. अभंग नामदेव महाराजांचा आहे, 4 चरणाचा आहे. नामदेव महाराज सगळ्यांना माहिती आहे, भगवंताचे लाडके भक्त आहेत, ज्यांनी 5 वर्षाचे असताना देवाला नैवेद्य खायला घातला, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून नामदेव महाराज हे देवाचे लाडके भक्त असताना सुद्धा नामदेव महाराज देवाकडे मागणी करतात. आता खरं तर संत सगळे म्हणतात काही मागणे आम्हा अनुचित,
वडिलाचे रीत जाणत सो,
आम्हाला मागायला आवडत नाही देवा, आणि तरी पण देवाचा आग्रह असतो म्हणून संतांना मागावं लागतं. पण संत मागत असताना स्वतः पुरतं काही मागत नाहीत, आणि जरी स्वतःसाठी मागितलं तरी ते स्वतःच्या हिताचं मागतात.
आणि देवाकडे मागत असताना स्वतःसाठी, स्वतःच्या हिताचं, समाजाच्या हिताचं आणि या विश्वाच्या हिताचं मागत असतात. म्हणून सुभाषितकार सांगतात, पहिलं दान द्यायचं ते अतिथीला द्यायचं. अतिथीला तीन प्रकारचं दान दिलं जातं महाराज. मग अतिथीला कुठलं कुठलं दान द्यायचं? आज आपल्याकडे उपांत्य कीर्तन आहे. उद्या काही काला झाला की सगळ्यांनी हला ना, हा, कारण उद्या काला झाल्यानंतर जरी इथं कुणी महाराज मंडळी दिसले की परत लोक विचारतील आता का आला. हा, म्हणून आज आपल्याला मागायचंय आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी मागणार आहे ना, त्यामुळे तुमचं सगळ्यांचं लक्ष कुणाकडे पाहिजे? कुणाकडे पाहिजे? पळशीकर मुख्य आहेत का? अर्धे 50% इकडे, अर्ध 50% इकडे, पण बहुमताने विजय 50%च आहे बरं का. महामंडळाने सुद्धा 50% आरक्षण आहे, त्यामुळे एसटीला फुल गर्दी 50% असते. मग आवाज कोणाचा आला पाहिजे? चार दिवस महाराज लोकांची कीर्तन झाले तरी आज तुमच्या ह्याच्यातलं आहे ना, तुमच्या पार्टीतलं आहे ना माणूस 50% महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी. हा, आज तर तुमच्या पार्टीतला माणूस आहे ना, मग आवाज कोणाचा आला पाहिजे? आज आला पाहिजे ना. हा, त्यामुळे लक्ष देऊन कीर्तन ऐका, कारण आज जागराचं कीर्तन आहे, त्यामुळं काकड्यापर्यंत केलं तरी काय हरकत नाही, महाराज लोकांनी सांगितलंय मला. कारण आपल्याला काकडा करून लगेच हनुमंतरायांच्या जन्मोत्सवाचा कार्यक्रम करायचा आहे, परत 4 ते 6 कीर्तन सेवा आहेच ना, त्यामुळे आज कोणी झोपायचंच नाही. जागर कशाला म्हणायचं? ज्या रात्री झोपायचंच नसतं त्या रात्रीला जागर म्हणायचं. त्यामुळे आज कोणी झोपायचं नाही. मला झोप, निद्रा ही अशी गोष्ट आहे जी नेमकी चांगल्या ठिकाणी येते, आणि कथा कीर्तन या ठिकाणी तर तिला एवढं करमून जातं की ती आल्याशिवाय राहतच नाही. आणि दुसरं म्हणजे आपला मनोबा. मनोबा म्हणजे मन, ते कथेत कधी स्थिर राहत नाही. कथेत बसलं, कीर्तनात बसलं तरी आपलं मन कधी कीर्तनात किती खरं बोलताय तुम्ही. आपलं मन कधी कीर्तनात नसतं. घराला कुलूप लावलंय का, शेरडं नीट बांधलेत का, कोंबड्या नीट डालल्यात का, टोपलं झाकलंय का, या सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये येतात कीर्तनात बसल्यावर. त्यामुळं निद्रा इथं नाही आली पाहिजे आणि आपलं मन बाहेर नाही भटकलं पाहिजे, एवढी कृपा सगळ्यांनी करायची. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.